पिताश्री टाईल्स, भारतातील नामवंत कंपनी कजारिया यांचे टाईल्स मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा, चंदगड व भुदरगड तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण पिताश्री tiles.
3D tiles, granite आणि मार्बल, त्याचबरोबर कुशल कारागिरांकडून तयार करून घेतलेल्या कुंड्या, चौकटी, तुळशीकट्टे इत्यादी सिमेंटचे प्रोडक्ट उपलब्ध.
खरोखरच आजची सभा हा हलकर्णी जिल्हा परिषदमध्ये हलकर्णी गावी होणार होता. आजची सभा हा नूल हसूर चंपू मतदारसंघातील हसूर चंपू या गावी होणार होता. आजची सभा हा भडगाव मागावमधून मागावमध्ये होणार होता. परंतु आपण नूलला का आलं, आपण सर्वजण नूलला का आलं म्हणजे आज सर्व क्षेत्रातील नूल आतापर्यंत ज्यांना मताधिक्य दिलेले आहे, ज्यांच्या पाठीशी नूल राहिलेलं आहे, ते सर्व विजयापर्यंत पोहोचलेले आहेत. मला एवढंच म्हणायचं आहे, नूल गावामध्ये आपण शक्ती प्रदर्शन करत नाही, नूल गावामध्ये युक्ती प्रदर्शन करत नाही. नूल गावाला आपण साथ घालायला आलेले आहे आणि नूल गावाला जोडणाऱ्या सर्व खेड्याला आपण साथ घालायला आलेले आहे. नूल गावातील षटस्थळ ब्रह्मी चंद्रशेखर शिवाचार्य स्वामीजींच्या आशीर्वादासाठी आलेला आहे. नूल गावातील रामनाथगिरी महाराजांच्या आशीर्वादासाठी आलेला आहे. नूल गावातील ग्रामदैवत श्री मारुती चरणी नतमस्तक होण्यासाठी आलेला आहे. नूल गावातील हाकीपटू देशांतर्गत त्यांचं ज्यांचं नाव लौकिक झालं त्यांना शुभेच्छा आणि सहकार करण्यासाठी आलेलं आहे. बंधूंनो, आज नूलकरांना मला सांगायचं आहे, तुम्ही आज आमचं न्यायाधीश व्हा, तुम्ही न्याय निवाडा करा. आम्ही सर्व गावातील मायमाऊली 35 खेड्यातील लोक तुमच्या दारी आलेले आहे आणि तुमच्याकडे न्याय मागतो आम्ही. निलजी पुलाचा काय झाला, गुड्डाई देवीचा पर्यटन स्थळाचा काय झाला, बडगाव पुलाचा काय झाला, ओस पडलेला इथं महिला बसलेल्या त्यांच्या गळ्यातील टाचणी एवढं सुद्धा उत्पत्ती तिथं होत नाही. MIDCचा काय झाला, माझ्या इथं माळ रणावरती हलकर्णी MIDCचा काय झाला, ह्याची उत्तर आणि आपण दशा आणि दिशा तुमच्याकडनं मागत आहोत. कारण नूलकर तुम्ही आज आमच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे. नूल गावातील सर्वांगीण विकासासाठी आणि या 35 खेड्यातील प्रश्न मिटवण्यासाठी तुम्ही आज आमचं पंचकी करा, आमचं न्यायाधीश व्हा. मळी मिश्रित पाण्याचा नांगनूर पुलाचा काय झाला, आज आम्हाला फक्त राजकर्ते आणि राजकारणी एवढंच सांगितलं, गटर, मीटर आणि वॉटर कंत्राटदाराच्या पाठीमागं लाखो रुपयाची वसुली करणं आणि घर भरून घेणं हे सोडून कुठेही आपल्याला इथं कोणी दिसत नाही. बंधूंना, मला विचारायचं आहे, फक्त युवक इथं आहेत ते गटर मीटरच्या राजकारणात अडकतील काय परिवर्तनवादी विचाराला साथ घालतील? बंधूंनो, आज आपण निवडणूक ही फक्त चंदगड विधानसभेची निवडणूक नाहीये. कुठे गेले नाहीत आणि माझ्या मायबावलीला एकच शिकवलं त्यांनी, एक रजिस्टर घालणं, एक पेन ठेवणं, 100 रुपये गोळा करणं, सण सणावारीमध्ये एकाच पद्धतीने साडी नेसणं आणि त्यांच्या राजकीय व्यासपीठाचे जाजमपूरच्या झेंडा उचलण्यासाठी आपल्या युवक आणि माता भगिनींचा यांनी उपयोग केला. आज सगळ्यांना मला विनंती आहे, घरी गेल्यावर तुम्ही विचार करा, जर का तरुण युवक जर बेरोजगार होऊन पबजी खेळत जर रोडवर बसत असेल तर या राजकर्त्यांचं करायचं काय हे विचार तुम्ही केलं पाहिजे. आज फक्त वडापाव, गुळाच्या चहा आणि कंस शिजवणे म्हणजे उद्योग नाही. का आलं नाही कॉल सेंटर, का आलं नाही IT park, का काय कमी या भूमीमध्ये? एवढं सगळं इथं असताना सुद्धा का घडलं नाही हे विचार करणं गरजेचं आहे. बंधूंनो, आपण अडकलेलं आहे फक्त शिवाई मशीनचे चटणी करणं आणि लोणचं करणं आणि पापड करणं मध्ये लाटून लाटून आपले हात दुखले, त्याच्यावर ब्रँड करून नवीन विकणे आणि त्यांनी विकणाऱ्यांची घरं भरून त्यांनी मोठे श्रीमंत झाले. पापड आमचं, लेबल त्यांचं, तिसरा घेणार, चौथा कमावणार. आज आमच्या मागणीला, आमच्या वस्तूला, आमच्या खाद्यपदार्थाला आज बार्गेनिंग नाही. आज आमच्या सगळ्या गोष्टीला आपल्याला ब्रँड नाही, मार्केटिंग नाही. या सगळं करण्याचं काम कोणाचं होतं? लोकप्रतिनिधींचं होतं. एक सुद्धा लघु उद्योग कुठेही निर्माण झाला नाही. बंधूंनो, आज विचार करा, तुमच्या हातात विणकाम, भरतकाम, fashion designing, home science, beauty parlour, zardozi work हे आलं पाहिजे. फक्त निवडणुकीला 300 रुपये पगारासाठी आपण कुठेही झेंडा घेऊन गेला तर तुमची मुलं, तुमची सुना, तुमची नातवंड, काका, मामा, मावशी सगळं उघड्यावर पडतील 5 वर्षे आणि हे राजकर्ते मोठे होतील. बंधूंनो, विचार करा, आज सर्व इथं आहेत. या गल्लीतील विधवाला कधी भेटले नाही, परित्यक्ताला भेटले नाही, अपंगांना भेटले नाही, भूमिहीनांना भेटले नाही आणि ज्या घरात अन्न नव्हतं त्या अन्न शिजवणाऱ्या चुलीला यांनी जाऊन आज भेटलं नाही. घरोघरी फिरत आहे, 2000 घ्या, 1000 घ्या, 3000 घ्या आणि 500 घ्या, आम्हाला मत द्या. लाजा वाटले पाहिजे आपल्या आई वडिलांना आपला जन्म दिला, पाळण्यापासून आता खुर्चीवर बसल्यापर्यंत ज्यांची खर्च त्यांनी उचलला त्या आई वडिलांची स्मरण ठेवा तुम्ही. ज्या आई वडिलांना साथ घाला, ज्या आई वडील आपलं मूल्य कधी केलं नाही, अंगवस्त्र निवारा सगळं निर्माण करताना देताना आपल्या ओटीत कधीही मूल्य ठरवलं नाही. हे राजकर्ते तुम्हाला येऊन मूल्य ठरवतील. जास्त बोलणाऱ्याला 1 लाख, कमी बोलणाऱ्याला 50,000, काही बोलत नाही त्याला 5,000. कान तेवढा आहे, नाक तेवढा आहे, डोळं तेवढा आहे, बोट तेवढा आहे, बटनवर बोट मारते 500 रुपये.
विचार करण्याचं गरज आहे बंधूंनो, आज खरोखरच विचार करण्याचं बंधू गरज आहे. काय पाणीवाले पाणीवाले, काय पाणीचं झालं आपलं? जरूर मी मान्य करतो, एका शेतकरी कुटुंबातला एक कार्यकर्ता म्हणून, ज्या माझ्या घरात सायकल होतं तिथं मोटरसायकल आलं, जिथं मोटरसायकल होतं तिथे कार गाडी आलं, जिथं पहिलीपासून दुसरीपर्यंत शाळा होत होती तिथं KG पासून PG पर्यंत शाळा घेतले, सुशिक्षित झाले, मान्य करतो मी. परंतु का 35 गावं वंचित पडले? का 35 गावामध्ये 26 जानेवारीला घागरी जर करता डोक्यावर ठेवलं तर मेच्या पूर्व संध्यापर्यंत बसरगीच्या महालक्ष्मीच्या माईपर्यंत घागरी माझ्या माय माऊलींच्या डोक्यातनं खाली येत नाही. का वंचित राहिलं अरळगुंडी? का वंचित राहिलं कडलगे? का वंचित राहिलं खंदाळ, इदरगुच्ची, नंदनवाड, कुंबळाळ, नवकूट, नरेवाडी, हिडदुग्गी, अतेरणीपर्यंत का वंचित राहिलं? का झालं नाही पाण्याचा प्रश्न? मासेवाडीच्या ह्याच्यातून धरणातून सायपण पद्धतीने जर करता आपण पाणी आणलं असतं तर सगळ्यांना सुजलाम झालं असतं. परंतु यांना राजकारण करायचं आहे पाणीवरती, यांना राजकारण करायचं आहे पाणीवरती. बंधूंनो विचार करा, यावेळी घागरी तुम्हाला रिकामा घ्यायचा काय भरलेली घागरी घ्यायचा आहे? बंधूंनो, हे सगळं निवडणूक आपण हातात घेतला तर परिवर्तन होणार आहे. आपण काही हातात घेतला तर खिशात 500 मिळतील, बोटाला साई लागेल आणि कट्ट्यावर बसून या नेत्यानं त्या हे केलं, त्या नेत्याने हे केलं, माकप हे केलं, भाकप हे केलं, राष्ट्रवादी हे केलं, शिवसेना हे केलं, भाजप हे केलं, हे शेतकरी संघटनेने हे केलं, RPIने हे केलं. बोलण्याचा नैतिक अधिकार कुणाच्याही मनात नसणार, कुणाच्याही हातात नसणार, विचारात नसणार, आचारात नसणार. बंधूंनो, हे विचार करण्याचे गरज.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.